मंडळी, मी सायली चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते फिरतीच्या प्रवास चॅनलवरती. बिचारा भिजलाय. हाय. आणि गड्डू फिरायला चालले, फिरायला चालले. नमस्कार मंडळी, मी सायली चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते फिरतीच्या प्रवास चॅनलवरती. तर आज आपण आहोत अलिबागला. अलिबागला येतानाचा मी काय ब्लॉग केला नाही, कारण की किती वेळा करू ना. मग अलिबागमध्ये आल्यावरती आम्ही लोक जातोय
सिद्धेश्वर.
सिद्धेश्वरला. सो सिद्धेश्वरला खंडाळा, खंडाळा गाव, खंडाळा गावातनं आम्ही जाणार काय मांडतात, मांडतात आहे, मांडतातून जाणार सिद्धेश्वरला.
खंडाळा. मांडतात मांडतात सिद्धेश्वर.
सो ही मयुरी, हिला तर ओळखतातच तुम्ही. आणि पुढे शिवानी चालते, नाही दाखवू शकत आता मी, कारण की भरपूर इकडे बोलतात ना ट्राफिक पण आणि पाऊस पण आई ग ग ग एवढा आहे.
पाऊस आहे.
मग ट्राफिक दाखवते. सो हे तुम्ही बघू शकता किती किती ट्रॅफिक आहे ते. ही इकडनं इकडनं गाडी आली. यू बाबा,
चल खाली उतर.
नाही ते गेली, जाऊन दे.
हिला घे का सायलीला ओढ.
आणि इथे शिवानी आहे. सो चला जाऊया. छोटीशी न. सो आपल्याला आता इधर से जाने का है. हम लोग किधर आए हैं?
अभी मानपा में जाने का. और
अभी अभी मांडपा में जाने का. वो खंडोबा नाही, खंडाळा आहे क्या हम लोग?
हाँ.
<laughs> खंडाळा आलो आम्ही. आता खंडाळ्यानंतरला आम्ही पन्हाळ्याला जाणार आहे. ये बिचारा भिजलाय. अभी जा. सो इथे आमची जरा व्हाळ, आमचो राव गो बाई, आमचा व्हाळ आहे इथे मस्त पैकी.
माझ्याकडे नाही.
सो आपण मगाशी जो फुटेज घेतलेला ना, तर हीच ती नदी पुढे वाहत वाहत चालली आहे. पूर्ण पाणी मस्त वाटतंय. हाय. सो Padwal, you want Padwal? You want Padwal? Yes.
No, I don't like Padwal.
<laughs> You don't like Padwal? Okay. Then what do you like? कुठे आहे? ही हा रे, कारली आहेत. माझ्या मम्मीला घेऊन गेले ना, माझी मम्मीला खुश होईल बाबा.
अरे पण विचारलं ना तर देतील, पण
ही बघ कसली मोठी मोठी आहेत.
विचारू शकतो यार, चांगली आहे ती जाणती आहे.
पण ती झालेली नाहीये अजून, अजून त्यांना वेळ आहे.
तिकडे एक बैल बसलाय, दाखवते. कसला गोड दिसतोय ग माझा कालू. मालकाने त्याला पावसाळ्यात बसवलंय, पावसात सॉरी. सो सिद्धेश्वरसाठी इथे जायचं आहे आणि पवळ्यासाठी इथे यायचं आपल्याला. असं एक बोर्ड भेटलेला. ओके. अड्डू आणि गड्डू फिरायला चालले, फिरायला चालले. सो हे किती सुंदर दिसतंय बघा ना. पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय, आम्ही पूर्ण भिजलोय. ए, इकडनं कुठे जायचं आपल्याला? सरळ सरळच जायचं आपल्याला, सरळच जायचं आपल्याला. गाडी येते. तो आपण सिद्धेश्वरला खाली जो बेस आहे तिकडे आलोय आपण. सो आता जातोय. आता मयुरीने ना छत्री ओपन केलेली का, तर तिला थंडी वाजते. आता मला सांगा, छत्री उघडण्याचा आणि थंडी वाजण्याचा काय संबंध? म्हणजे कायच म्हणावं. माझा आवाज येत नसेल पण मी मोठ्याने बोलते. आम्ही लोक घरातनं भिजत भिजत आलोय. आता आलोय आम्ही त्या पायथ्याशी, भिजलोय भिजलोय, पायथ्याशी आलोय आता.
आणि आम्ही भिजलोय. अजून खूप बाकी आहे वरती जायला.
खूप वरती आहे जायला आपल्याला, खूप वरती जायचंय. सो जाऊया. मी टकली दिसते रे.
आहेस तू, चल गप.
लाज काढतोय स्वतःची. मी घाबरले तुला, साप किती सुंदर दिसतोय, ही अशी का?
साप ना रे, बघ किती सुंदर. सो आम्ही चालता चालता आम्हाला इकडे काहीतरी दिसलंय, ते तुम्हाला दाखवते. आता आम्हाला काय दिसले भावाशी तरी जाऊचा कसा आता. हे बघ कशी मरते आईच्या गावातच फुल राणी. सो आम्हाला दिसला इकडे हापसा, हापसा मरतीये. तसलं बघा ना सुंदर वाटतं. आहा, नाही पाय नाही दिसत आहेत. आहा आहा, पाणी <laughs> भाई एवढं सगळं पाणी असताना इथे का पाणी येईल?
आणि मी बघत होते येतंय का.
चला ये मारा. ही खेकडी खेकडी बघ माझ्या पायावर आता सोडलेली. पटपट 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 आहे पाणी आतमध्ये, आवाज येतोय.
नाही ते बाहेर नाही.
आलं.
नाही, ते थोडं थोडं तर पडणार होत ना पाऊस.
ए नाही, आहे आहे आहे.
ये मयुरी मयुरी ये ये, जाऊन दे, चल जाऊन दे, बस झालं,
मेली चल.
जाऊन दे. आमचा पचकावाडा झालाय. इकडे सेल्फी. सो इथे प्रॉपर जी पायवाट आहे ती नदीवाट झाली आहे, नदीवाट. मी माझंच पाणी उडवते तरी म्हणलं माझ्या अंगावरती पाणी का पडतंय, मला वाटलं बुधू देता की काय. सो काय बघा ही डेंजर नदी हाय. इथे बघ तिकडनं जायचं आहे, ती दोघं तिकडनं जातात आहेत. भाई ते काय बोलतात त्याला, काय बोलतात रे, वेग नाही काय काहीतरी बोलतात ना,
पुढे बघ.
उसळली आहे, उसळली आहे पार ती. त्याला ते आपण पार करून आलो. ही वेगा ग्रुप आहे, तो आपला वेगा ग्रुप आहे भाई. आपण लोक
बोल.
जाऊन आलो. सो आता ती लोक कशी कशी थांब भाई, ती लोक कशी हे करतायत बघूया आपण.
आम्ही आलो कशा तरी. किती स्लिप.
भाई हे खूप डेंजर आहे. सो आता इकडनं ना पायऱ्या चालू झाल्यात, इकडनं पायऱ्यांवरून आपल्याला जायचं आहे. सो चलो चलते है बाप्पा. इथे असे आहेत ना, तेच वरती आहेत ना मयुरी?
अशामध्ये
अच्छा, असेच सेम वरती मंदिर आहे. सो बाप्पा सगळ्यांवर कृपा कर. ते बघा ना किती सुंदर वाटतंय, हा मस्त वाटतंय. त्यात मी घालून आली आहे ही फ्लिपफ्लॉप ह्या सुळसुळीतमध्ये. मॅडम अरे चप्पल नाहीच आहे म्हणा, ती वेगळी गोष्ट आहे. इकडनं किती सुंदर दिसतोय बघा तो धबधबा.
आणि फुला झालं मस्त.
मयूर देश बघ त्या पाण्याचा, कुठे पण मजा मस्ती करायची.
भाई साहब इथून दिसत नाही, झाड येत आहे मध्ये.
तिथे जा पुढे त्या मुलांच्या इथे.
थांब, त्यांना जाऊ दे ना.
अरे मुलांचे ते कुठे जाऊ मी भाई. वाट बघा कसली आहे. हे धुकं आलंय साईड साईडने.
सगळं दिसतंय.
धुकं धुकं.
थांब जरा, व्हिडिओ मध्ये मी नाही.
<laughs>
पेटली हे चालतं.
चल गप ये, चल ये.
नॅचरल दाखवत जा. त्या व्हॉइस आला.
ये गुड. सो तिकडनं पण एक वाट होती, इकडनं पण एक वाट होती.
हा, ते बघ.
आम्हाला समजलं नाही, आम्ही तिकडनं इझी वाट्यावर न येता हार्ड वाटेने आलो या. म्हणजे <laughs>
एवढी एवढी पूर्ण डोंगरावर.
ओ भाई साहाब, आम्ही आता तिकडनं चालता चालता अजून देवळात पोचलो नाही आम्ही अजून. बट हा व्ह्यू आ ग ग ग ग ग, पूर्ण धुकं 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 धुकं. हो भाई साहाब, काहीच नाही दिसत आहे समोरचं, काहीच नाही दिसत आहे. हो भाई,
आणि तुला खाली जायचं होतं ना ग?
कुठून?
तिथे खाली.
भाई साहब, इधर भी धुका ही है, धुका ही है, धुका ही है, सिर्फ और सिर्फ धुका है. हम लोग स्वर्ग में आए हैं, इसके लिए धुका है. हा ना, मस्त वाटतंय भाई. बघ ना, सगळीकडे आभाळ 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 नाही, सॉरी, धुकं धुकं धुकं. हा, सुंदर वाटतंय अरे, सुंदर वाटतंय. चप्पल, चप्पल is mandatory. So आपण पोचलोय सिद्धेश्वर मंदिराकडे म्हणून इथे दिलंय. सॉरी, पाणी आलं. Sorry sorry sorry, once again sorry. हां, सो काय रे?
मशरूम येणार हो. तसाच असतो ना मशरूम?
हा, बट ते खायचावाला नाही आहे, खाणे का नाही आहे. आपल्या बाप्पाचं आता मंदिर आलं आहे. सो त्या मंदिरात आपण दर्शन घेऊया, जाऊया आतमध्ये, कसं आहे गाभारा काय आहे ते सगळं बघूया आणि मग पुढच्या प्रवासाला लागूया.
ओम नमो शिवाय. अरे, मंदिर बंद आहे वाटतं.
काय आहे?
चला आपण बघून येऊया.
सिद्धेश्वर मंदिर जाऊया. पाहिजे मोठ्या मोठ्या. सो आपण आपण मंदिरात जाऊया. माझा आवाज कमी येत असेल कारण की वरती पत्रे आहेत म्हणून. बाप्पा, ओम नमः शिवाय. देवा, लोकांना बुद्धी दे. <laughs> फोटो काढ, फोटो, मला फोटो काढ. हा, आम्ही लोक आता जे आपलं सिद्धेश्वर मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिकडे जाऊन आलो आपण. आता चाललो धबधब्यावर. धबधब्यावर जास्त वेळ थांबायचं ना आपल्याला, 2-4 फोटोज काढायचे आणि वापस रिटर्न, कारण की आता खाली उतरायचं, नो रिस्क. आता आम्ही जातोय त्या धबधब्याकडे. आता पाऊस जरा कमी झालाय, सो तिकडे जातोय आम्ही धबधब्याला. काय सुंदर दिसतंय राव, अप्रतिम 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 अप्रतिम. ईश्वर की लीला अपरंपार है. वाव,
काय नसेल भीती वाटत ते बघ ते ऍडव्हेंचर.
दुधाची धार.
तो कोकण कडाला आहे ना, इथे थोडी आहे.
सावकाश मोबाईल बघ.
हो,
जायचं तर जाऊ असं
आम्ही पुढे जाऊ शकत नाही कारण की ते झाड वगैरे पडलंय. थोडीशी रिस्क नको, रिस्क नको. तिकडे पोरं आहेत, ती तिकडे काही ना काहीतरी करतात आहेत, त्यांचं काहीतरी चाललंय, काहीतरी करायचंय त्यांना.
आणि आम्ही खूप जवळ आलोय.
ते तसे ना खाली खाली येतात.
हा, बट स्टील केवढीशी दिसतात बघा ना.
थांब ना एक मिनिट बघू, थांब ना कसं.
इथे वास येतोय. हे इकडे ना साप आहे एक बिचारा, तो मेला आहे मे बी, त्याला इथे लटकलाय असाच. सो जाऊया बाबा, साप आहे तिकडे, नाव नसतं घ्यायचं, सॉरी. सो आता आपण खाली आलो आहे, आपली नदी पुन्हा आली आहे. मगाशी मला व्हिडिओ शूट करता आला नाही, सो आता बघूया करायला भेटला तर करीन. साखळी साखळी करत करत चल नाही का अभी. पाणी थंड आहे रे. साखळी साखळी साखळी. तो चला जाऊया. ए थांब, साखळी करत चल शिवानी. मयुरी तुझा आधी.
अरे पाय खाली नाही तर हे घट्ट
दाबायचा पाय. साखळी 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 साखळी.
खाली
हो हो, मी येते.
पायातून वाहून जायला लागले.
भाई दगड गोटे, दगड गोटे.
ए, इथून वरून चल, खालून कुठं चालली? पायाखाली मी चालले ना बाहेर, इथून ये ना.
अरे दगड आहे खाली. हो हो,
खाली आहे.
मरू नका. पाऊस पण लय पडतोय. सो आता मी खाली आलोय आणि इकडनंच धबधबा बघा किती क्लीन वाटतोय. आम्ही पावसात आगे म्हणजे पावसाळा पाऊस होता त्या टायमिंगमध्ये काही दिसत नव्हतं. आता बघा ना पूर्ण क्लीन दिसतंय.
नेक्स्ट मंथ मध्येच घेणार आहे बघा, लगेच घ्यायला लागेल.
काय?